सन्मान वाढविला, सन्मान वाढविला, सन्मान वाढविला.
तेव्हा म्यानाच्या बाहेरी रणात कधी ना फिरली माघारी. तख्त दौलती समोर कधी केली ना लाचारी आणि कधी ना झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम पातशाहीचा ताज तिने ठोकरिला, मराठमोळ्याचा वेश तिनं पांघरला. धर्मरक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली, जुलम करित्याच्या रक्तात ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेमा पार, महाराष्ट्र उघडत्या स्वातंत्र्याचे दार, उघडत्या महाराष्ट्रावर प्रेमा पार,
महाराष्ट्रावर प्रेम अपार, उघडत्या स्वातंत्र्याचे दार. महाराष्ट्रावर प्रेम अपार,
उघडत्या स्वातंत्र्याचे दार.
उघडत्या स्वातंत्र्याचे दार.
ओ चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, झेलती ढाली वरती वार, तळपत्या बिजलीचा अवतार.
शिवबाची तलवार, ओ चमके
शिवबाची तलवार.
शिवबाची तलवार,
शाहिस्ता म्हणाला दिल्लीच्या दरबारी, हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. पुण्यात शाहिस्ता वस्तीला मग आला, शिवबा संगे आजमावया शत्रूला. शिवबा रात्रीच्या वेळी महालात शिरले, बघून मर्द शिवा खान मनी घाबरले. आमच्या राजानं काय केलं? अरे केला शाहिस्तावरी वार,
केला शाहिस्तावर वार,
त्याची बोटे तुटली चार.
त्याची बोटे तुटली चार.
हो केला शाहिस्तावरी वार, केला
केला शाहिस्त्यावर वार,
त्याची बोट तुटली चार.
त्याची बोट तुटली चार.
हो
ओ चमके शिवबाची तलवार,
शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, झेलती ढाली वरती वार. चमके शिवबाची तलवार, झेलती ढाली वरती वार. चमके शिवबाची तलवार, झेलती ढाली वरती वार. चमके शिवबाची तलवार, झेलती ढाली वरती. छत्रपती शिवाजी.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
जय जय शिवाजी.